ओन्ली ड्रायव्हर भाऊ सामाजिक संस्थेचा सा ड्रायव्हर महामेळावा महाकाळा इथे संपन्न झालाय जालना जिल्ह्यातील ओनली ड्रायव्हर भाऊ सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष हनुमंत बाणी यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला आज आपण कार महाराष्ट्र आज ड्रायव्हर भावाचा मेळावा ओली गोजरी पण आहे आपल्या सोबत संपर्क अभियानामध्ये भरपूरसे लोक इथं आलेले आहेत आणि आपण जर बघितलं तर ड्रायवर भाऊ हा चांगला काम करतो आपण आज संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आपल्यासोबत आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत जय महाराष्ट्र आता आमचं तर ओनली ड्रायवर भाऊ मदत संघ मदत संस्था जे महाराष्ट्रभर कार्य करीत आहेत ड्रायव्हर लोकांच्या आडचणी कुठेत आहेत म्हणजे गाडी खराब होत्या ॲक्सिडेंट होत्या कोणत्या खरं खूप त्रास देत असेल आपल्या ड्रायवर त्यांच्या आम्ही अडचणी सगळ्या महाराष्ट्रामध्ये सॉल्व्ह करतो पण माझी पण सगळ्या महाराष्ट्रामधल्या ड्रायव्हर भावाला एक ते बघू तुमच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी ह्या गोष्टीसाठी साथ दिली पाहिजे जोपर्यंत आपण सगळे एकत्र येत नाही तोपर्यंत आपल्या अडचणी सुटणार नाहीत तर आपल्या संघटनेचे काय काय वैशिष्ट्य म्हणजे ड्रायवर भावाला कशी मदत होते आणि आपल्या संस्थेमध्ये सभासद मिळण्यासाठी काय करावं लागतं आपल्या संस्थेमध्ये सभासद होण्यासाठी कथा फॉर्म भरून देतो त्याची लाईफ टाईमसाठी आपण दोनशे रुपया फी घेतो त्याच्यामधलं एक आय डी कार्ड आणि ब्लो देतो आणि महाराष्ट्रामध्ये कुठेही अडचणी द्या ते आपण सोडतो आपल्या जिकडे तिकडे तालुका जिल्ह्यावर सगळे पदाधिकारी आहेत कॉन्टॅक्ट केलं फोन केलं की आता माझा नंबर तर सगळ्या लाखो लोक आहे ड्रायव्हर भावांकडे फोन केला की मी जिल्ह्यावाईज तालुक्यावाईस नंबर देतो आणि त्यांच्या अडचणी सोडून घेतो एखाद्या ड्रायवर भावाचा जर ॲक्सिडेंट झाला किंवा एखाद्या ड्रायवर भावाला मदत करतो आतापर्यंत तुमच्या संस्थेने कोणते कोणते कार्यक्रम नाही भरपूर आपल्या ड्रायव्हर भावाचा समजा ॲक्सिडेंट झाला एक्सपायर झाला होईल तेवढा आपण सगळे ड्रायवर भाऊ मिळून मदत करतोच चालूच आहेत आपले प्रयत्न सगळे करण्यासाठी आज आपला हा मेळावा उद्या जिल्ह्याच्या ठिकाणी जालन्यामध्ये होता असे मेळावे महाराष्ट्रामध्ये कुठे होता आपला मेळावा आहे आता हा जालन्यामध्ये हर जिल्ह्यात आपण कार्यक्रम घेणार एक एक महिन्याचा गॅप आप देऊन आपका जिल्हाभर आपण संपर्क करणार महाराष्ट्रभर आणि सगळ्या ड्रायवर भावांना एकत्र आणणार जातो ते आपल्यासोबत संस्थेचे संस्थापक अध्यक्ष होतात त्या डायवर भावाची बऱ्याच ठिकाणी मदत होते भावांना तर या संस्थेचं काम चांगलं आहे आपण हो आपल्यासोबत संस्थेचे संस्थापक अध्यक्ष होतो त्यांच्या आपण बोललो त्यांच्याशी त्यांच्याशी संपर्क केला स्टार महाराष्ट्र न्यूज जालना जिल्हा लाईट कोंडी बाणपट